ची जबाबदारी ही माझ्याकडे दिलेली आहे आणि बारामती लोकसभेची जबाबदारी ही प्राध्यापक राम शिंदेंकडे दिलेली आहे. शिरूर लोकसभेच्या या ह्याच्यासाठी जे नियोजन आहे ते पूर्ण दीड वर्षासाठी शिरूर लोकसभा जिंकण्यासाठीचं नियोजन या प्रवास योजनेचं संपूर्ण अशा पद्धतीचं नियोजन हे केलेलं आहे. याच्यातला जो पहिला कार्यक्रम आहे केंद्रीय मंत्र्यांचा दौरा, हा केंद्रीय मंत्र्यांचा दौरा आपल्या ज्या केंद्रीय मंत्री आहेत आदिवासी विकास खात्याच्या माननीय रेणुका सिंगजी याच्यासाठी या दौऱ्यामध्ये येत आहेत शिरूर लोकसभेसाठी. त्यांची माहिती की दोन वेळा छत्तीसगड विधानसभेमध्ये त्या निवडून आल्या आमदार म्हणून, दोन्ही वेळेस त्या मंत्री झाल्या. त्याच्यानंतर आत्ता जी लोकसभा आहे छत्तीसगडची सुरगुजा, ही काँग्रेसचा बालेकिल्ला असलेली लोकसभा, जिथे खेलसाई सिंग म्हणून काँग्रेसचे खासदार होते, त्यांच्या विरुद्ध दीड लाखाच्या पेक्षा जास्त मतांनी त्या निवडून आल्या आणि आत्ता केंद्रामध्ये त्या आदिवासी विकास खात्याच्या राज्यमंत्री आहेत. त्यांचा दौरा त्यांचा निवडणुकीतला अतिशय मोठा अनुभव आहे आणि आदिवासी मंत्री आहेत, आदिवासी जिल्ह्यामध्ये खूप काम केलेलं आहे, त्यांच्या कमिट्यांवर काम केलेलं आहे आणि त्यांचा मार्गदर्शनाचा या मतदारसंघामध्ये फायदा होईल अशा ह्यांनी त्यांच्या दौऱ्याचं इथे नियोजन केले गेलेलं आहे. इथे जी पूर्ण टीम आहे लोकसभा प्रवास योजनाची, तर प्रभारी म्हणून मी स्वतः माधुरी सतीश मिसाळ, मी पर्वतीची आमदार आहे. संयोजक म्हणून धर्मेंद्रजी खांडरे यांची नेमणूक झालेली आहे. हे क्लस्टर केलेलं आहे, म्हणजे शिर्डी, बारामती, शिरूर या क्लस्टरची जी आहे त्याची जबाबदारी रवी अनासपुरे आणि सुनीलरावजी कर्जतकर जे आमचे संघटन मंत्री होते आधी त्यांना दिलेली आहे. आज आपण इथे जी सगळी आमची जिल्ह्याची जी टीम केलेली आहे त्याच्यामध्ये योगेशजी टिळेकरांचा मतदारसंघ येतो, तिथे हडपसरचा प्रदीपजी दा प्रदीपदादा आहेत, उंदरे पाटीलजी आहेत, त्याचप्रमाणे अतुलजी देशमुख, आपल्या आशाताई बुचके, या प्रत्येक मतदारसंघ जे सहा विधानसभा येतात त्याचं प्रतिनिधित्व करतात आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांचा दौरा हा पूर्ण त्याप्रमाणे नियोजन केलेलं आहे. पुढच्या काळामध्ये येणाऱ्या लोकसभेला हे सोळाही मतदारसंघ हे जिंकून आम्ही केंद्राला देणार ह्या पद्धतीने आमची ही रचना आहे. या पद्धतीने आम्ही आमचं काम सुरू केलेलं आहे. या पद्धतीने आम्ही आमच्या सगळ्या जिल्ह्याच्या आ, पूर्ण साही विधानसभेचे दौरे झालेले आहेत. साही विधानसभेमध्ये आमच्या प्रत्येक कार्यकर्त्यांपर्यंत, पार बूथच्या कार्यकर्त्यांपर्यंतच्या मीटिंग झा झालेल्या आहेत. प्रत्येक विधानसभेला आम्ही नवीन ह्या लोकसभा प्रवास योजनेची एक कमिटी नेमलेली आहे. लोकसभा प्रवास योजनेची लोकसभेची जी कमिटी आहे ज्याच्यामध्ये प्रभारी, संयोजक, एक विधी खात्याचे दोन लोक, सोशल मीडियासाठी दोन लोक, मीडियासाठी दोन लोक आणि ज्या केंद्राच्या योजना ज्या या जिल्ह्यामध्ये राबवल्या जातात त्याच्यासाठी समन्वयासाठी दोन लोक असे त्या कमिटीमध्ये आहेत. अशीच कमिटी, पॅरलल कमिटी आम्ही विधानसभेला नेमलेल्या आहेत. अशा प्रकारे आमची सगळी ही रचना पूर्ण झालेली आहे. त्याच्यातला पहिला दौरा येईल त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला येणारे अपडेट करत राहू. ॲक्च्युली जो हा सगळा दौरा आहे त्याच्यामध्ये त्यांनी पूर्णपणे आम्हाला एक दौरा काय असावा आणि दौऱ्यामध्ये काय कार्यक्रम घ्यावेत हे त्यांनी पूर्णपणे आम्हाला छापील पाठवून दिलेलं होतं. त्याप्रमाणे आपल्या दौऱ्यामध्ये एकवीस कार्यक्रम होत आहेत आणि एकवीस कार्यक्रमाचे संयोजक आम्ही नेमले. एकवीस कार्यक्रम असे की काही त्याच्यातले संघटन म्हणजे जर तुम्हाला कार्यक्रमच वाचून दाखवले तर संघटनात्मक कार्यक्रम जे पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी, त्याच्यानंतर जे लाभार्थ्यांशी संवाद म्हणजे जे योजनांचे लाभार्थी त्याचा एक मेळावा होणार आहे, त्याच्यानंतर जे आमचा भाजपशी जे विचार परिवार आहेत म्हणजे संघ संघाचे लोक असो, विश्व हिंदूचे लोक असो, या सगळ्यांशी एक समन्वय संवादाचा कार्यक्रम होणार आहे. ज्या ह्या लोकसभेमधला जो मंदिरं आहेत किंवा एखादी समाधी आहे कुठली हुतात्म्यांच्या समाधी आहे किंवा असे काही जे असतील तिथे ते भेटी देणार आहेत. त्याच्यानंतर आमचे जे I T sale आहे, सोशल मीडिया सेल आहे, मोर्चा आहे, आघाडी आहेत, त्यांच्याबरोबरचे संवाद होणार आहेत. त्याच्याचबरोबर एक एक सर्व्हिसमन म्हणजे जे माजी सैनिक त्यांच्याबरोबरचा एक कार्यक्रम होणार आहे. वारकरी पंथाचे जे महाराज आहेत त्यांच्याबरोबरचा एक कार्यक्रम आम्ही आळंदीला करणार आहोत. आळंदीला भेट आहे त्यांची, भीमाशंकरला भेट आहे, राजगुरुवाड्याला भेट आहे. अशा पद्धतीचा जे एकवीस कार्यक्रम त्यांच्याकडनं आले, महिला मोर्चाचा एक कार्यक्रम असेल त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर प्रेस, हे सगळे कार्यक्रम जसे त्यांचे आले त्याच पद्धतीने आम्ही या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे.
ताई, महत्त्वाचे आदिवासी मंत्री आहेत, आपला आदिवासी विकास खात्याचं आपल्या आंबेगावलाच आहे.
हो.
तिथं भेट महत्वाची आहे, ती आहे का?
तिथे त्यांनी ठेवली
घोडेगाव प्रकल्प अधिकारी, घोडेगाव प्रकल्प अ, तिथे अधिकारी बसतात.
नाही, एक आदिवासीची भेट आशाताईंनी ठेवलेली आहे कुठेतरी
जुन्नरला.
जुन्नर.
जुन्नरला. हां, म्हणजे आम्ही आदिवासी आहेत मंत्री म्हणून आदिवासींच्या ह्याच्यात एक भेट पण ठेवलेली आहे आणि
शासकीय भेट होणार आहे का? शासकीय आढावा वगैरे घेणार आहे का?
शासकीय अधिकाऱ्यांबरोबरचा एक आढावा आहे.
अधिकाऱ्यांबरोबर.
नंतर हायवे हायवेला हायवे अथॉरिटीच्या बरोबर एक मीटिंग आहे, एक पाहणी पण आहे. त्याच्यामध्ये मी जो दौऱ्याचा अख्खा कार्यक्रम आहे वाटलंच तर तो तुम्हाला नंतर मी सगळा देईन त्याच्यात.
आता जे राष्ट्रवादीचे खासदार आहेत त्यांच्या अंतर्गत पाच विधानसभेचे आणि एक तुमचा भाजपचे आमदार आहेत, तर त्या दृष्टीने तुम्ही काय नियोजन केलं की भविष्यात, आणि ती एक लोकप्रिय सेलिब्रिटी आहे, तर तुमच्याकडे तसा काय पर्याय आहे का?
पहिली गोष्ट तर भारतीय जनता पार्टीची काम करण्याची पद्धत अशी आहे की आत्ता कोण आहे, कोण लढणार आहे, समोरचं कोण आहे हे आत्ता माहिती नाही. हे लोकसभा ही जी आहे शिरूर लोकसभा ही केंद्राने घेतलेली आहे. जसे एकशे चव्वेचाळीस घेतल्या लोकसभा, ही कशासाठी त्यांनी ह्याच्यावर टार्गेट केलं आहे की ही लोकसभा आपल्याला जिंकायची आहे. तर त्यामुळे आत्ता हे आम्ही काहीच ठरवू शकत नाही. भारतीय जनता पार्टीची एक पद्धत आहे की जे पण आदेश येतील त्याप्रमाणे आम्ही शेवटच्या बूथच्या लेवलपर्यंत काम करून आमची संघटना वाढवणं आणि ह्या संघटना वाढवण्याच्याच जीवावर आम्ही आजपर्यंत खूप ठिकाणी झिरोपासनं आज इथपर्यंत आम्ही आलेलो आहोत लोकसभेच्या ह्याच्यामध्ये आणि आम्ही त्या दृष्टीने इथे प्रयत्न करणार आहे. त्यामुळे समोरचा कोण येणार आहे वगैरे हे सगळ्या त्यावेळच्या गोष्टी असतील आणि ते पार्टी ठरवेल. जसं मी तुम्हाला सांगितलं की आधी पण तुम्ही बघितलेलं आहे की भाजप शिवसेना युती होती. जरी सेनेचा जिथे माणूस लढतो तिथे भाजप काम करत नाही असं कुठेही झालेलं नाही. त्यामुळे भाजपची पद्धत आहे की आपण आपल्या दृष्टीने बूथपर्यंतचं काम करत राहायचं. जे काही नंतरचे निर्णय होतील म्हणजे सेनेचा तिथे येईल कॅन्डिडेट का भाजपचा येईल हा निर्णय शेवटी पार्टी करते आणि पार्टीचा निर्णय पण त्या पार्टीच्या निर्णयामध्ये जो पण येईल आमच्या युतीमधला समजा जर आला तर तो निवडून आणण्याची जबाबदारी पण भाजप घेते, हे तुम्ही आधीही बघितलेलं आहे. त्याच पद्धतीने आम्ही आत्ता लोकसभा सक्षम करण्याचं काम करतोय. त्यामुळे आम्ही आत्ता कॅन्डिडेटचा विचार करत नाही, ते पार्टी ठरवेल. ज्यावेळेस पार्टी ठरवेल ते निर्णय आम्हाला मान्य असतात.
काही बऱ्याच अवधीनंतर केंद्रीय मंत्री पिंपरी चिंचवडमध्ये येत आहेत, पण केंद्र सरकारशी संबंधित जसं की रेल्वे असेल, नदी सुधार प्रकल्प असेल, त्यानंतर खेडचा आता सेजचा प्रश्न असेल, तीर्थक्षेत्र विकास प्रश्न असेल, किल्ले संवर्धनाचा विषय असेल, पुणे नाशिक महामार्गाचं रुंदीकरण असेल, असे अनेक प्रश्न केंद्र सरकारशी संबंधित अजूनही प्रलंबित आहेत, त्याच्यावर काम करणं गरजेचं आहे.
हां,
तर येणाऱ्या मंत्र्यांकडून किंवा भारतीय जनता पार्टीकडून असं काही या पिंपरी चिंचवडकर किंवा तुमच्या लोकसभा मतदारसंघातील नागरिकांना काही आश्वासन मिळणार आहे का? कारण अजून दीड वर्ष राहिले लोकसभा निवडणुकीच्या अगोदर, तर त्यापर्यंत हे जर प्रश्न मार्गी लागले तर नागरिकांनाही त्याचं स्वागत करावं लागेल.
एक्झॅक्टली आमचं जे आत्ताचं नियोजन आहे, म्हणजे आता पिंपरी चिंचवड येत नाही शिरूरमध्ये, पण भोसरी येतं, तर आमचं नियोजनच ह्या दृष्टीने आणि म्हणूनच आम्ही दीड वर्ष आधी हे नियोजन करतोय. त्याच्यामध्ये एक कार्यक्रम जो अधिकाऱ्यांबरोबरचा असणार आहे की अधिकाऱ्यांबरोबर तो त्याच्यासाठीच असणार आहे की ह्या भागामधली जी पण विकास कामाच्या संदर्भामधला आढावा हे मंत्री घेणार आहेत. आणि असं नाही की ते आदिवासी विकास खात्याच्या मंत्री आहेत म्हणून त्या फक्त त्याच खात्याविषयी बोलायला येणार नाही. एक प्रातिनिधिक स्वरूपात त्या इथल्या सगळ्या मागण्या ऐकायला आपल्याकडे येत आहेत आणि त्या मागण्या वरती केंद्रापर्यंत पोचवण्यासाठी त्यांचं एक माध्यम आहे आणि ते माध्यम आपल्याला हे उपलब्ध होतंय. आणि त्यामुळे आशाताईंनाही माहिती आहे की आम्ही आमच्या इथला जो पूर्ण विकास कामाच्या ह्याच्यामध्ये राहिलेले जे प्रकल्प आहेत किंवा जे आम्हाला वाटतं की हे पूर्ण झाले पाहिजे अशा सगळ्या गोष्टीचं निवेदन पण आम्ही तयार केलेलं आहे आणि आम्ही ते त्यांच्यापर्यंत पोचवणार.
आता तुम्ही यामध्ये अ, बारामती आणि शिरूर मतदारसंघ घेतलेला आहे, परंतु मावळ मतदारसंघ हा अ, म्हणजे सध्याच्या परिस्थितीत तर भाजपला फॉर आहे असं चित्र भाजपमध्ये आहे. असं असताना आपण शिरूरची का निवड केली? कारण मावळमध्ये पण भाजपच्या उमेदवारांची चाचपणी का केली जाते?
नाही, पहिल्या तर पहिल्याच वेळेस मी जे सांगितलं की एकशे चव्वेचाळीस जे मतदारसंघ निवडले गेले देशभरामध्ये हे केंद्राने निवडलेले, त्यांनी जे सोळा मतदारसंघ जे महाराष्ट्रातले आहेत त्याची यादी केंद्राने तयार केलेली आहे. त्यामुळं त्या यादीमध्ये कुठेही राज्याचा ह्याचा समावेश नाही. ती यादी करताना ती कुठल्या बेसिसवर केलेली आहे हे मी आत्ता तुम्हाला सांगू शकत नाही की कुठल्या बेसिसवर त्यांनी ह्या याद्या केलेल्या आहेत. मे बी भारतीय जनता पार्टीचं त्या मतदारसंघातलं काम वाढवण्यासाठी केले असतील, येणाऱ्या दीड वर्षाच्या इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या काही स्ट्रॅटेजी असतील. पण आत्ता तरी आमच्या आमच्या दृष्टीने ह्याच्यातला आमचा सहभाग एवढाच आहे की ज्या पद्धतीने काम त्यांनी सांगितलं आहे त्या पद्धतीने काम करून ही लोकसभा सक्षम करणं.
म्हणजे शिरूरची जागा भाजपच लढवणार,
ताई मा
ते आत्ताच मी सांगितलं की ते पार्टी ठरवते आमच्याकडे, असं आत्ता कोणीच सांगू शकत नाही की कोण कुठली जागा लढवेल,
ताई या प्रवास योजनेमध्ये अठ्ठेचाळीस पैकी सोळाच मतदारसंघामध्ये भाजप का काम करत
कारण सोळा मतदारसंघ वरनं आलेले आहेत सिलेक्ट होऊन.
ताई, ते सोळा मतदारसंघ कुठले आहेत ताई
नाही? पण
कुठले आहेत?
समजू?
स्ट्रॉंग करायचे.
एक आहे बुलढाणा, चंद्रपूर, हिंगोली, औरंगाबाद, पालघर, कल्याण, मुंबई दक्षिण, मध्य मुंबई, रायगड, बारामती, शिरूर, शिर्डी, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले.
यात ते बरोबर जवळपास सत्तर टक्के शिवसेनेची दिसत आहे त्याच्यामध्ये, साठ ते सत्तर टक्के शिवसेनेची.
ताई, जे मतदारसंघ
ज्यावेळेस ही यादी पण आली ना, म्हणजे ती शंका पण आधीच मी हे करते की ज्यावेळेस ही यादी आली आणि ज्यावेळेस ही लोकसभा प्रवास योजना सुरू झाली त्यावेळेस सरकार नव्हतं भाजपचं.
शिवसेना आणि राष्ट्रवादी
हे यादा आणि ही काम सुरू झाल्यानंतर आत्ता भाजपचं सरकार आलेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्याची उत्तरं ही आम्ही कुठल्याही राज्याकडनं देऊच शकत नाही, कारण हे केंद्राचं योजना आहे, ही केंद्राचं सक्षमीकरणाचं, लोकसभा सक्षमीकरणाचा कार्यक्रम आहे आणि त्यामुळं जे काही पुढच्या काळामध्ये त्याच्यामध्ये बदल करायला लागतील किंवा त्याच्यामध्ये काय स्ट्रॅटेजी करायला लागतील हे केंद्र ठरवतं.
ताई, जिथे भाजपचे खासदार नाहीत तेवढेच मतदारसंघ आपल्याला दिले आहेत.
हो, भाजपचे खासदार नाही तिथले तेच घेतले असतील ना, सक्षम तेच करायला लागतात.
भाजपचे नाही, तेवढेच घेतले. म्हणजे तुम्हाला हां तुम्हाला म्हणजे असं वाटतं की भविष्यात मावळ हे तुमचंच असणार, त्यामुळे तो निवडला नाही असं वाटतं.
तेच सक्षम करा.
नाही, मला असं काही वाटत नाही काय कुठलं असणार. मी आत्ता त्याच्याविषयी काही टिप्पणी करू शकत नाही, मी फक्त शिरूर लोकसभेविषयी बोलते.